श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
कसा लावावा देवघरात दिवा? श्री स्वामी समर्थ. आपण जेव्हा सकाळ संध्याकाळ देवाची देव पूजा करतो, घरात पूजा अर्चना करतो, तेव्हा आपण मुख्यतः देवांसमोर दिवा लावत असतो. देवासमोर दिवा लावताना काही गोष्टींकडे लक्ष देणे अत्यंत आवश्यक असते आणि या गोष्टींची काळजी घेणे सुद्धा आवश्यक असते. आपण देवपूजा करताना सर्वात आधी दिवा लावतो. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचे KALASH DURVA या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, कारण दिवा लावल्याशिवाय आपण केलेली कोणतीही पूजा अपूर्ण असते. आपण जी काही पूजा करतो ती सर्व भगवंतापर्यंत पोहोचण्याचे कार्य हा आपला दिवाच करत असतो. म्हणून देवपूजा करण्यापूर्वी सर्वात आधी दिवा लावावा. देवघरात दिवा लावल्याने घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होतात. दिवा लावण्यापूर्वी काही गोष्टींकडे लक्ष देणे आवश्यक आहे. आपण देवघरात जो दिवा लावतो तो दिवा लावण्यापूर्वी घासून पुसून लखख करावा, नंतरच तो दिवा लावावा. दिवा कुठल्याही दिशेने तुटलेला, फुटलेला किंवा गळणारा असू नये, कारण काही घरांमध्ये दिव्यावर तेलाचा थर आलेला असतो, तोच दिवस सक्त लावला जातो. यामुळे देव आपल्यावर कधीच प्रसन्न होणार नाही, कारण जिथे स्वच्छता असते अशाच ठिकाणी भगवंताचा वास असतो. म्हणून देवघरात दोन दिवे ठेवावेत व रोज एक दिवा घासून पुसून स्वच्छ ठेवावा आणि दुसऱ्या दिवशी स्वच्छ दिवा वापरावा. काही घरांमध्ये तेलाचा दिवा लावला जातो, काही ठिकाणी तुपाचा दिवा लावला जातो, तर काही घरांमध्ये तेलाचा किंवा तुपाचा असे दोन दिवे लावले जातात. तेलाचा दिवा कष्ट, बाधा, संकटे व अडचणींपासून सुटका मिळण्यासाठी लावला जातो, तर तुपाचा दिवा धन संपत्ती व सुखसमृद्धी मिळवण्यासाठी लावला जातो. तसेच मनोकामना पूर्तीसाठी सुद्धा असे दिवे लावले जातात. ज्यांच्याकडे गाईचे शुद्ध तूप असतील त्यांनी तर दररोज शुद्ध तुपाचा दिवा अवश्य लावा. परंतु आजकाल सर्व गोष्टींमध्ये भेसळ असल्याने बहुतेक जण तेलाचा दिवा लावणे पसंत करतात. ज्या व्यक्तींच्या घरी गायचे तूप काढले जाते त्यांनी अवश्य घरात तुपाचा दिवा लावावा. यामुळे अनेक फायदे होतात.
तुपाचा दिवा, तेलाचा दिवा असे दोन्ही प्रकारचे दिवे लावले जातात. परंतु कोणता दिवा कोणत्या दिशेला लावावा हे आपल्याला माहीत नसते. या खूप छोट्या छोट्या गोष्टी आहेत, त्यामुळे आपल्या देवपूजेला लाभदायक व नुकसानदायक ठरू शकते. तुपाचा दिवा नेहमी आपल्या उजव्या बाजूला म्हणजे देवघराच्या डाव्या बाजूला लावावा, तर तेव्हाचा दिवा नेहमी आपल्या डाव्या बाजूला म्हणजे देवघराच्या उजव्या बाजूला लावावा. आपण मंदिरामध्ये गेलो की आपल्यालाही लक्षात येते. अशा प्रकारे दिवा लावल्यास आपल्याला लाभ होतात. त्याबरोबर दिव्याची वात कोणत्या दिशेला असावी याविषयी आपल्याला माहीत असणे आवश्यक आहे. आपले देवघर हे नेहमी ईशान्य दिशेला असावे आणि ज्यावेळी आपण देवघरात दिवा लावतो तेव्हा त्या दिव्याची ज्योत पूर्व किंवा उत्तर दिशेला असावी. पश्चिम किंवा दक्षिण दिशेला दिव्याची ज्योत असू नये. पूर्व किंवा दक्षिण दिशेला दिव्याची ज्योत असल्यास धनप्राप्तीचे योग बनतात व आपल्या मनोकामनाची पूर्ती होते. चुकीच्या दिशेला दिव्याची ज्योत लावल्यास आपल्याला कोणत्याही प्रकारचा फायदा होत नाही. म्हणून अशा प्रकारे तुपाचा दिवा लावल्यास आपल्या मनोकामनाची पूर्ती होते व सुखसमृद्धीमध्ये वाढ होते. आणि तेलाचा दिवा लावला तर आपल्या सर्व कष्ट बांधावर अडचणींचे निवारण होते. घरातील नकारात्मक ऊर्जा नष्ट होते. परंतु दिवा लावताना या गोष्टींकडे विशेष लक्ष द्यावे. कधीही तेल व तूप एकत्र करू नये. जर तुम्ही तेलाचा दिवा लावत असाल तर त्यात तूप टाकू नका. जर तुपाचा दिवा लावत असाल तर त्यात तेल टाकू नका. तुपाचा व तेलाचा वेगवेगळा दिवा असावा. जे व्यक्ती नियमितपणे देवाजवळ दिवा लावतात त्यांना नक्कीच समृद्धी मिळते व त्यांच्या कष्टाचे निवारण होते. परंतु या गोष्टीकडे लक्ष द्यावे की कोणतेही कार्य करताना नियम पूर्व व योग्य पद्धतीने केले तर त्याचे फळ आपल्याला नक्कीच प्राप्त होते. जर तुम्ही खूप कष्ट करता परंतु त्याचे योग्य फळ तुम्हाला मिळत नसेल, तुमचा व्यवसाय व्यवस्थित चालत नसेल, तुम्हाला नोकरीची आवश्यकता असेल परंतु नोकरी मिळत नसेल तर तुम्ही कर्जबाजारी झाला आहात. अशा वेळी या सर्व परिस्थितीतून मार्ग काढण्यासाठी यासाठी विष्णू आणि देवी लक्ष्मी समोर शुद्ध तुपाचा दिवा लावावा. यांनी आपली सगळी अडचण, सगळ्या समस्या, दुःख यांचे निवारण होते. तर देवासमोर दिवा लावताना या छोट्या छोट्या मात्र महत्त्वाच्या गोष्टी नेहमी आपल्या लक्षात असायला पाहिजे. दिलेली माहिती धार्मिक व वास्तुशास्त्र पुराण धर्माच्या मान्यतेच्या आधारावर दिलेली आहे. यामागे कोणतीही अंधश्रद्धा पसरवण्याचा किंवा त्यास वाढ देण्याचा उद्देश नाही. त्यामुळे कोणत्याही व्यक्तीने तसा गैरसमज करून घेऊ नये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.